अभियंता सिंचन विभाग रामटेक यांचं चुकीचं नियोजन, धानपीक पाण्याविना वारले. सिंचन विभाग रामटेक यांना वेळोवेळी नहर सोडून शेतीला पाणी पुरवठा केला जाईल अशा दिलेल्या खोट्या आश्वासनाला बळी पडून आम्ही भारी धानाच्या पिकाची लागवड केली. सिंचन विभागाने नहर सोडण्याची हमी दिली नसती तर आम्ही हलका धान लावून पीक घेतले असते. पावसाअभावी आमचं धान सुकलं. सिंचन विभागाने दिलेला शब्द पाळला नाही. पावसाने दगा दिल्याने धानाच्या बांधणीला तडे गेले आणि धान सुकलं, अशी आपली व्यवस्था पीडित कास्तकारांनी सोशल मीडियावर मांडली. मागील आठ दिवसापासून रामटेक येथील सिंचन विभागाचे अभियंता यांना संस्थेच्या अध्यक्षांनी तसेच सदस्यांनी नहरला पाणी सोडण्याची वारंवार विनंती केली, परंतु वेळेवर पाणी न सोडता दिनांक आठ ऑगस्ट रोजी फक्त एका पंपाच्या साहाय्याने नहरात पाणी सोडण्यात आले. आज दहा ऑगस्ट रोजी सहा वाजेपर्यंत भिलेवाडा गावात पाणी पोहोचले नव्हते. दोन मोटार पंप चालू केले तेव्हाच दुधाळा कॅनल व मुसेवाडी कॅनलला वेळेवर पाणी पोहोचते. एका मोटर पंपाने दोन्ही कॅनलला पाणी सोडल्याने पाणी पोहोचायला विलंब होत आहे. अभियंता सिंचन विभाग रामटेक यांनी घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे भिलेवाडा येथील नहरात दोन दिवस उलटूनही आतापर्यंत पाणी पोहोचले नसल्याने धान पीक वाळत चालले आहे. वारंवार विनंती करूनही विलंबाने पाणी सोडल्याने मध्ये पाणी आजपर्यंत भिलेवाडा गावात न पोहोचल्याने सिंचन विभागाच्या अभियंत्यांनी घेतलेल्या चुकीच्या निर्णयाचं आमचं धान वारले. झालेल्या नुकसानाला सिंचन विभागाचे अभियंता जिम्मेदार असून त्यांच्याकडून नुकसान भरपाई वसूल करायची मागणी भिलेवाडा येथील पीडित शेतकरी बाळकृष्ण राजूरकर यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.
सत्रापूर उपसा सिंचन योजनेचा हा आर बी सी कालवा आहे. आम्हाला सांगण्यात आलेला आहे की गेल्या तीन दिवसापासून कॅनल सुरू करण्यात आला, म्हणजे आजची तारीख आहे दहा, म्हणजे आठ तारखेला कॅनल सुरू झाला असं आम्हाला सांगण्यात आलं. अजूनपर्यंत तीन दिवस होऊन गेले, या कॅनलला थेंबभर पाणी आलेलं नाही. तुम्ही पाहू शकता स्वतः, हा कॅनल पहा कोरडा खाक आहे. या कॅनलला अजूनपर्यंत पाणी आलेलं नाही. आणि सिंचन विभागाच्या इंजिनियरले जर आम्ही विचारलं का पाणी सोडलं का, तर ते सांगून राहिले का आम्हाला तीन दिवसापासून पाणी सोडलेलं आहे. पण आता तुम्ही स्वतः वस्तुस्थिती पहा की या कॅनलला अजूनपर्यंत एक थेंबही पाणी आलेलं नाही. जर ही परिस्थिती राहिली तर आम्हाला धान पिकवणं कठीण होईल. त्याकरिता इरिगेशन डिपार्टमेंटनं आम्हाला आधीच सांगायला पाहिजे होतं का आम्ही तुम्हाला यावर्षी पाणी पुरवू शकत नाही, तर आम्ही आमचं नियोजन केलं असतं आणि त्या पद्धतीने आम्ही धानाची लागवड केली असती. परंतु आम्ही यावर्षी भारी धान लावलेले आहे. जर सिंचन विभागानं आम्हाला वेळोवेळी पाणी पुरवठा केला नाही आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी सिंचन विभागाची राहील आणि सिंचन विभागाने आम्हाला तेवढी भरपाई करून द्यावी. धन्यवाद.